विधान परिषदेमध्ये महायुतीचे सर्वच्या सर्व उमेदवार निश्चितच निवडून येतील. उमेदवाराची निवड करणं हा मविआचा अंतर्गत प्रश्न आहे. मात्र विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांचं उद्धव ठाकरेंनी सध्या ऐकलेलं दिसत नाहीये, अशी खोचक प्रतिक्रिया मंत्री हसन मुश्रीफ यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
वाटतं एकूणच राजकीय?
हे बघा, विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर सगळे पक्ष आपापल्या परीनं प्रयत्न करत असतात स्वबळावर करण्याचे. त्यामुळे जोपर्यंत निवडणुकी लागत नाहीत तोपर्यंत चित्र स्पष्ट होणार नाही.
विधान परिषदेची निवडणूक सध्या सुरू आहे, काय होईल वाटते, बिनविरोध होईल का निवडणूक?
अ, माय खरं तर काल शेवटचा दिवस होता अर्ज माघारी घ्यायचा.
नाही, विधानसभेच्या निवडणुकीला आता राहिलेले आहेत, आता निवडणूक होईल आणि महायुतीचे सर्वच्या सर्व उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील.
हां. ठाकरे गट किंवा अ, शरद पवारांच्या उमेदवाराला धोका बसेल असं महायुतीकडून सांगितलं जातंय. अ, महायुतीची मत
आता कोणतरी पराभव महायुती सगळे येणार म्हणजे कोणाचा पराभव त्यांचाच होणार ना,
हां.
जयंत पाटला जयंत पाटलांचा पराभव करण्यासाठी शिवसेनेने उमेदवार दिला असा आरोप तिथं होतोय.
ते सांगायला पाहिजे सर. नाही, तो काय मला त्यांचा अंतर्गत प्रश्न नाही, परंतु पवार साहेबांचं उद्धव ठाकरेंनी ऐकलेलं दिसत नाही.
जिल्ह्यात खरं तर.